लालबाग - परळ येथे गणेश उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा. मुंबईतील लालबाग - परळ येथे गणेश उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होत असतो. मोठमोठ्या गणेश मूर्त्या, देखावे हे सर्व पाहण्यासाठी अनेक गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित राहत असतात. या लालबाग - परळ गणेश उत्सवाची क्षणचित्रे टिपली आहेत आमचे मुंबईचे प्रतिनिधी उमेश मोहिते यांनी.
ज्या ज्या छोटे बच्चे कंपनीने भाग घेतला त्यांना सर्वांना त्यांच्या पालकांनी त्यांना मुलांना घेऊन इथे मंडपात उपस्थित राहावे, कारण आपल्या
हॅलो हॅलो. बेस्ट कामगार वसाहत सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून आज या ठिकाणी
त्वरित माईक आपल्या फोनवर संभाषण करा आणि त्यांना ताबडतोब इथे बोलवा, कारण ही उपस्थिती खूप कमी आहे. बक्षिसं आम्ही भरपूर आणले आणि बक्षिसासाठी मुलं कमी आहेत. सर्वांना विनंती आहे, संतोष गायकवाड यांना विनंती आहे की आपण स्टेजवर येण्याची कृपा करावी. बेस्ट ॲथलेटिक्स असोसिएशनचे सर्व कार्यकारिणी सदस्य सन्माननीय किशोर सावर्डेकर, संतोष घोडके, राजू पाटील, संजय कदम, भोसले, सर्वांना विनंती आहे की आपण.